एकच मिनिट, थोडंसं मागं सरता का?
दादा, मी आत टाकतो.
मी साक्षी शुभम भालेकर. गेले 30 वर्ष झाले आम्हाला ही सेवा करण्याची संधी मिळाली आहे. पालखी सजवण्याचा मान आहे आणि एक आतुरता आहे. आतुरता असते की पालखी सजवण्यासाठी आपल्याला काय करायचं, काय करायचं. मग ती फुलं आणायची, त्याचा लढ्या करायच्या आणि वेगवेगळ्या प्रकारे त्यांना सजवून एक असं तयारी करून ठेवायची आदल्या दिवशीच. आणि मग आपण बघू शकता की वेगवेगळी फुलं आणि ते वेगवेगळे आपण सगळं वापरले आहे.
फुलांचा आणि किती फुलांचा वापर केला आहे यामध्ये?
असं ठरवून किती फुलं वापरायची असं काही नाहीये. आपल्याला सजवण्यासाठी जेवढी फुलं लागतात तेवढं ते आपण सगळं आणतो आणि त्याची तयारी करतो.
साधारण किती वर्ष? 30 वर्ष.
30 वर्ष झाले मान आहे हा पालखी सजवण्याचा.
आणि पालखी सजवायला किती वेळा, किती दिवस आधी तुम्ही तयारी करता का? किंवा काय सजावट करायची आधी ठरलेलं असतं का?
2 दिवस आधी तयारी करतो आणि आदल्या दिवशीपर्यंत पूर्ण सगळं तयारी करून एकदम रेडी असते. इकडे आले की फक्त त्याला पालखी सजवायचे हेच हे काम असतं आणि आपल्याला एक सेवा करण्याची संधी मिळते माऊलींची, तेच खूप आहे आपल्यासाठी आणि एक भाग्य म्हणू आपण त्याला की आपल्याला ही सेवा करण्याची संधी मिळाली आहे.